नमस्कार, Shruti Kitchen Queen तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे राजमाचा रस्सा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गरम पाण्यामध्ये राजमा घेतलेला आहे, त्यामध्ये मी मीठ ॲड करते. इथे आपल्याला राजमा चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी राजमा चांगला शिजवून घेतलेला आहे. इथे मी मसाल्याच्या तयारीसाठी कांदा भाजून घेणार आहे. इथे मी मसाले घेतलेले आहेत, हळद, गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर आणि घाटी मसाला. ह्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि मिरची, अद्रक लसूण ॲड केलेला आहे. इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये मी मसाला ॲड केला आहे. मसाला चांगला तेलात भाजून घ्यायचा आहे. इथे मसाल्यांना चांगली उकळी आली आहे, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. जे मी आता मसाले दाखवले ते सर्व त्यामध्ये मी ॲड करते. मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी थोडंसं पाणी टाकून उकळी आणली होती, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आता मी राजमा ॲड करते. इथे मी आता सर्व राजमा मिक्स करून घेते मसाल्यांमध्ये. इथे मी परत चवीनुसार मीठ त्यामध्ये ॲड करते.
इथे तुम्ही बघू शकता राजमाला किती चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी आता कोथिंबीर ॲड करते. इथे राजमाचा रस्सा रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या राजमाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.